मी फसलो म्हणूनी. मी फसलो म्हणूनी हसू दे वा चिडू दे कोणी, ती वेळच होती वेडी अन नितांत लोभसवाणी. ती उन्हे रेशमी होती, चांदणे धगीचे होते, कवितेच्या शेतामधले ते दिवस सुगीचे होते. संकेतस्थळांचे सूर त्या लालच ओठी होते, ती वेळ पुरिया होती अन झाड मारवा होते. ती वेळ पुरिया होती अन झाड मारवा होते. आरोहा बिलगायाचा तो धीट खुळा अवरोह, भरभरून यायचे तेव्हा त्या कृष्ण नयनीचे डोह. डोहात तळाशी खोल वर्तमान विरघळलेले, शब्दांच्या गाली पाणी थोडेसे ओघळलेले. शब्दांच्या गाली पाणी थोडेसे ओघळलेले. ही हार असो वा जीत, मज कसले अप्रूप नाही, त्या गंधित गोष्टीमधला क्षण कुठलाच विद्रूप नाही. ती लाल केशरी संध्या निघताना अडखळलेली. ती लाल केशरी संध्या निघताना अडखळलेली, ती निघून गेल्यावरही बघ ओंजळ होती ओली. ती निघून गेल्यावरही बघ ओंजळ होती ओली.